काय म्हणतो, विकत घेतला म्हणतो का? ठीक आहे, आम्ही त्या नितीन बगाडीला हिसका दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
आपलं नाव?
बंटी दादा सदाशिव, ऑल इंडिया पॅंथर सेना, महाराष्ट्र राज्य युवक अध्यक्ष.
नाल्यावरती बांधकाम करताना बिल्डरने परवानगी घेतली घेतली का?
काहीच नाही ना हो. एका दिवसामध्ये येलो जमीन झाली. कशी काय येलो जमीन झाली? कोणाच्या घशामध्ये पैसे घातले? कसं काय बेकायदेशीरपणे हे स्ट्रक्चर उभं राहिलं? याच्यावरती कुठलीही कारवाई मनपा आयुक्त चौकशी करत नाही. का बरं? श्रीमंतांसाठीच कारवाई के- केली जाते का? गरिबांसाठी न्याय नाही का?
आयुक्तांना तुम्ही नि- निवेदन दिलं, आयुक्त काय म्हटले?
आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आयुक्तांनी सांगितलंय आम्ही कारवाई करू, पण कारवाई करू कारवाई करू. अरे पावसाचे दिवस आहे, पावसाच्या दिवसामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी चाललंय. तुम्ही चक्कर मारा साहेब, तिथं एकदम दुर्गंधी पसरलेली आहे. लोकांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामध्ये जगायचं का मरायचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
जर आयुक्तांनी कारवाई केली नाही, तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
पुढील काटेकोरपणे आमची भूमिका राहणार आहे. दणकेबाज पॅन्थर स्टाईलने आम्ही उत्तर देऊ. इथं आत्मदहन करू, उपोषण करू, नाही तर ती स्प्राईट सेंचुरी नावाची बिल्डिंग आहे, त्या लहान लेकरं शाळेत जाणार असतील यांना दुर्गंधीचा पसरा होऊन त्यांना अं, बिमारी लागतीये. यावरती मनपा आयुक्त कारवाई करत नाही. एकीकडे सांगतात आम्ही कायद्याचं काटेकोरपणे पालन करतोय, अतिक्रमण करतोय. लोकांना बेघर करण्याचं काम मनपा आयुक्त करत आहे. त्यांचं पुनर्वसन पुनर्वसनाचा विचार केला जात नाही, त्यांचा मोबदल्याचा विचार करत नाही. आणि दुसरीकडे श्रीमंतांवरती ते मनपा आयुक्त कोणतीही कारवाई करत नाही. या गोष्टीचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि लवकरात लवकर मनपा आयुक्तांनी जे बेकायदेशीर बांधकाम आजही उभं आहे, आज जर आपण जर बघितलं औरंगपुरामध्ये जा, टाटामध्ये शिवसेना भवन उभं आहे. का शिवसेना भवन उभं आहे? त्या शिवसेना भवनावरती कारवाई होणार नाही का? नाल्यावरती स्प्राईट सेंचुरी उभा आहे. आमचे वस्तीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. गोरगरिबांच्या न्यायासाठी मनपा आयुक्त कारवाई करत नाही. लवकरात लवकर दखल घ्या, नाहीतर या मनपा आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहन केलं.
शहरामध्ये जे महानगरपालिकेने पाडापाडी चालू केली जालना रोड पूर्ण शहरामध्ये, आज तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, कुठेतरी जे नागरिकांची सुविधासाठी नाले जे सोडलेले गेले शहरामध्ये, त्याच्यावरच मोठे बिल्डर लोक बिल्डिंग बांधत, कसं पाहताय?
महानगरपालिका आयुक्त एकीकडे सांगतात की मी कायद्याचं काटेकोरपणे पालन करत आहे, पण त्या दुसऱ्या बाजूला मोठमोठ्या हॉटेली, मोठमोठ्या बिल्डिंगी आजही बेकायदेशीर उभा आहे. आमच्या रमानगरचाच विषय घ्या. नाला नाला दाबून एक स्प्राईट सेंचुरी नावाची नितीन बगाडिया या मालकाने खूप मोठी बिल्डिंग उभा केलेली आहे. नाला दाबून जो पाण्याचा पावसाचा वलंडा असतो पाणी वाहण्याचा, तो पाझर होत नाहीये. त्यामुळं नागरिकांच्या गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी तुंबतंय आणि त्या पाणी तुंबल्यामुळं मोठा दुर्गंधीचा प्रश्न उपस्थित होत आहे. मोठे नाली त्या ठिकाणी दाबून दुर्गंधीचा पसराव झालेला.